सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 67मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून स्वागत करीत आहे. एक म्हणजे ओळ आठवते, नशे मन लूट लिया तो क्या गम होता, बेचने वाले ने चमन बेच डाला. बागेत फुलणाऱ्या फुलांचं दुःख, बागेत फुलणाऱ्या फुलांचं हसणं, रडणं आणि फुलारणं यातील अनेक गोष्टी आठवतात, कारण मानव आणि निसर्ग याचं जवळचं नातं आहे. फळांवर लिहिणे म्हणजे मानवी मनोगत, फुलांचं मनोगत ऐकून घेणं आहे. आणि या बागेच्या फुलांच्या मनोगतावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे <clears throat> ग्रीष्म पालवीचा वारा. ऐका. बागेतल्या फुलांना तो कुस करून गेला, बागेतल्या फुलांना तो कुस करून गेला, या ग्रीष्म पालवीला वारा छळून गेला, बागेतल्या फुलांना. एक एक पान गळले लिहिण्या निसर्ग भाषा, ज्वालांसवे उन्हाळा सूर्यामधून गेला, बागेतल्या फुलांना तो कुस करून गेला. जाई जुही कळ्यांची हसली सुरेल नाती, जाई जुही कळ्यांची हसली सुरेल नाती, मल्हार वादळाची ऐकून धून गेला, बागेतल्या फुलांना तो कुस करून गेला, घरट्यात प्रेम केले या दोन पाखरांनी, घरट्यात प्रेम केले या दोन पाखरांनी, जल्लाद तो दिवाणा घरटे विकून गेला. बागेतल्या फुलांना तो कुस्करून गेला. मी शोधला अजिंठा डोळ्यात आसवांचा, मी शोधला अजिंठा डोळ्यात आसवांचा, विझला कसा निखारा डोळे मिटून गेला. बागेतल्या फुलांना तो कुस्करून गेला. ग्रीष्मात या ग्रीष्म पालवीला वारा छळून गेला. बागेतल्या फुलांना.
ग्रीष्म पालवी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.